भोकरदन तालुक्यातील हसनाबाद जवळील मौजे वजीरखेडा येथे जाण्यासाठी गोशेगाव मार्गे जाणारा रस्ता खूप खराब झालेला असून त्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहे व त्या खड्ड्यामध्ये पाणी साचलेले आहे. तसेच संपूर्ण रस्ता हा चिखलमय झालेला आहे. अशीच अवस्था पिंपळगाव कोलते ते वजीरखेडा येथे रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. त्यामुळे रोज शाळेसाठी जाणारे येणारी मुले, दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक व गावकरी यांची मोठी कसरत होऊन गैरसोय होत आहे. खराब रस्त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांची ST बस व संभाजीनगरवरून येणारी मुक्कामी बस अनियमित येत आहे. रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे चालक वाहकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्याचप्रमाणे बस पलटण्यासाठी चांगली जागा नसल्याने कधी कधी नागरिकांना बस ढकलून चालकांना सहकार्य करावे लागत आहे. हसनाबादहून देवगाव मार्गे वजीरखेड्याला जाणारा रस्ता मंजूर असून या रस्त्याचे काम संथ गतीने होत असल्यामुळे चोहीकडे वजीरखेडा रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून पाणी साचून चिखलमय झालेला आहे. या रस्त्यावर आमचे प्रतिनिधी देवालाल अकदे यांनी स्वतः पाहणी करून नागरिकांची व्यथा जाणून घेतली आहे.
जीवरक आपण आहे वजीरखेडा गावामध्ये, वजीरखेडच्या या चौफुलीवरती आणि या ठिकाणी हे सर्व शालेय विद्यार्थ्यांची बस विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी रोज येत असते. त्या ठिकाणी बस जी आहे ते रस्त्याच्या खाली जाण्याचं मतलब हे झालं होतं आणि त्या बसचे वाहक आणि चालक सुद्धा आपल्या सोबत आहे. तर साहेब, काय सांगाल तुम्ही?
काही नाही, गावच्या मदतीनं सहकार्य भेटला आम्हाला, आमची गाडी निघाली.
नेमकं रस्ता कसा आहे हा?
रस्ता काही चिखल आहे एकदम.
तुमच्या गाडीचं. नमस्कार, मी काका सज्जूरक. आपण बघत आहात की वजीरखेडा चौफुलीवर जी शालेय विद्यार्थ्यांसाठी जी बस जाणारी आहे ती या ठिकाणी वावराच्या या कोपऱ्याला खाणी झालेली आहे आणि सगळे लोक या ठिकाणी ती बस काढण्यासाठी आलेले, मात्र ती बस काही निघायच्या इथं नाव घेत नाही आहे, कारण या वावरातून निघली तर बस समोरच्या वावरात जाण्याची भीती आहे. ही आलाय वजीरखेडा गावाची या रस्त्यांची. तर हा गोशेगावपासून ते पिंपळगाव कोलतेपर्यंत जो रस्ता आहे पूर्ण चिखलमय हा रस्ता झालेला आहे. कमीत कमी 1 ते 1.5 फूट या रस्त्यावरती गारा आहे. सर्व विद्यार्थी जे आहे ते शाळेत जाण्यासाठी या ठिकाणी खोळंबलेले असून सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. तर माझ्यासोबत आहे काशीनाथ पवार. तर काय सांगाल मामा तुम्ही?
ह्या ज्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे याच्यामध्ये जे सर्व काही आहे जबाबदार आहे ते फक्त स्थानिक प्रशासन. कारण स्थानिक प्रशासनानं जर वेळोवेळी लक्ष दिलं असतं तर आज ही शाळेची जी बस आहे ही तर थांबलीच नसती आणि विद्यार्थ्यांचं जे शिक्षणापासून वंचित राहण्याचं जे आता वेळ आलेली आहे ही वेळ फक्त स्थानिक प्रशासन इथे पूर्णपणे कार्यरत काम करत नाही आहे आणि त्यामुळं स्थानिक प्रशासनानं तसेच वेळोवेळी आम्ही जिथे पाठपुरावा केलेला आहे, जसं की सीओकडे आम्ही पत्र दिलेलं आहे, त्या सीओ मॅडमला सुद्धा विनंती आहे आमची की त्यांनी तात्काळ आमच्या या प्रश्न मार्गी लावावा.